To the new vlog friends. तर आता कंटिन्यू करूया काल रात्रीपासून की पूजा काय बनवत होती नेमकी ती रेसिपी. तर इथं मला आता जस्ट चणे स्मॅश करताना दिसले. अशी काय सिक्रेट रेसिपी बनवते रे?
अरे काय नाही, उसळ बनवते.
उसळ बनवते, त्याच्यासाठी एवढं सिक्रेट
अरे सिक्रेट कुठे बन, अरे मसाले तसे पण मला तर रोज म्हणजे ते काढून ठेवते ना, ते एकसाथ.
सांगतच नाही कधीपासून. नाही, असे चणे चणे स्मॅश करणं चालू आहे आणि साईडलाच बॉईल पण बटाटे काढले. मला तर बॉईल बटाटे ना मस्तपैकी त्याच्यावरती थोडासा चाट मसाला आणि थोडंसं मीठ टाकून खायला असेच भारी लागतात. खास करून मी कधी कधी जेव्हा गावी गेलोय किंवा लहानपणी आम्ही शेकोटी वगैरे करायचो, बटाट्याला आम्ही शेकोटीमध्ये टाकत होतो.
बघ झालं हिचं.
मग तो मस्तपैकी बाजूबाजूनी करपून निघायचा, म्हणजे अजून बॉईल सारखा व्हायचा, पण तो पाण्यात ठेवला नाही म्हणून बॉईल नव्हता होत. मग नंतरला त्या बटाट्याला काढून असंच त्याच्यावरती मीठ मसाला टाकून खायचो आम्ही, तर मजा यायची. तू कधी काही केलंस? कधी असं ट्राय केलं? तुमच्या गावी कधी शेकोटी नाही केली?
पण असं काय नाही केलं आम्ही.
इथं मुंबईला पण कधी नाही गेला? कधी ट्राय कर. आपण गेलो ना परत गावी किंवा कुठं पण आपण शेकोटी गेली तर मग आपण मस्तपैकी ते बटाट्याचं ट्राय करू. पुण्याला जाणार आहे ना आपण या किंवा पुढच्या मंथमध्ये?
पुढच्या मंथ मध्ये.
पुढच्या मंथमध्ये तिथं गेलो ना नक्की रात्री ट्राय करू.
हो, आम्ही पुण्याला येणार आहे पुढच्या मंथ मध्ये.
गुड्डी सोनी, हा गुड्डी आणि पूजा, गुड्डी आणि सोनी पण असेल तिथे, मामी पण असेल, तर त्यांच्या मस्तपैकी त्या बटाट्याला तुम्हाला दाखवतो त्यांना तेव्हा ट्राय करून. जर तुम्ही कुणी ट्राय केलं असेल तर फील फ्री टू कमेंट, जाणून घ्यायला नक्कीच आवडेल. कालवण तयार झालं आहे याचं. मी तर रात्रीचं जेवणार नाही, पण इतका वास छान छान येत असेल जेवणाचा, तर
मग आम्ही सगळं
थोडंफार टेस्ट करायला
विसरलो.
विसरत नाही. माझी बायको मला फोर्स करते की खा जबरदस्ती.
कोणाला आवडेल की आपला नवरा रात्रीचा उपाशी झोपलेला?
ऑफकोर्स नाही आवडणार, पण तरी नवऱ्याने काय डिसाईड केलं असेल की या टायमाच्या नंतर मी जेवणार.
अरे नवरा काही डिसाईड करतो, प्रत्येक गोष्टीला हा थोडी बोलायचं.
खरं बोलतो, असा एखादा माणूस वागत असताना या हाताने असं उलट्या हाताने ठाण करून इथं दिलास, बरोबर या अँगलनी टाप करून दिली असती, मुंडी तिथं खालती बेसिनमध्ये ढबाक करून पडून बाउन्स होऊन परत जागेवर येऊन बसली असती. मग त्याला बोललो असतो की क्या बात कर रहा है बे? ज्यादा बात कर रहा है? हा, आता बायको आहे म्हणून काय करू नाही शकत.
हिम्मत हिम्मत तुझी.
तुझ्या पुढे आहे पण ती दाखवू नाही शकत. <laughs> झालं खुश? या टीव्ही वरती बघते म्हणून तिला ना असं मला वाटतं थोडंफार समजायला लागलं आहे ना पूजा, की हे काढतोय आणि हे टीव्ही वरतीच दिसतंय सेम परत. पूजा तिला समजत असेल
सगळं समजतं तिला, काय समजत नाही असला भाग नाहीच आहे.
का अशी भाव्या लवकर बोलायला लागली ना, मग मजा येईल. मी हिच्याकडून बोलून घेत जाईल काय काय ब्लॉग मध्ये छानपैकी. तिचा आवाज पण मला ऐकायचा, माझी मुलगी मोठी झाल्यावरती तिचा आवाज कसा असणार आहे, म्हणजे लहानपणीचा स्तोत्रा बोलतात तसा.
हे जरा टेस्ट कर.
एकदम गरम गरम देऊ नका पूजा हातावरती.
तिखट पाहिजे.
एकदम छान.
तिखट पाहिजे ना?
नाही, एकदम भारी, छान झालं. ह्याच्यासोबत बस बाजरीची भाकर भेटली असते ना.
हा ब्रेड आहे.
हा.
ब्रेड आहे.
बाजरीच आहे का?
Brown bread.
नाही, काही गरज नाही. काही करून बसते कुठेही. हा पूजा, कुठे पण कम्फर्टेबल होत आहे ना.
तू सरकला तो.
काहीतरी भलतंच आहे. तू एकदम बॅलन्स पण करायला शिकली आहे ना पूजा. चांगलं आहे की.
टेन्शन आ रहा है, टेन्शन मेरे को.
कसलं टेन्शन? बरं आहे. सरकून जर थोडंफार पण पडली ना, मग परत रडत येईल. रडत कधी येईल? जेव्हा आम्ही घाबरल्यासारखं दाखवू. जर आम्ही काहीच रिॲक्ट नाही करत ना, शांत बसते मग. वा, अरे वा. मला हे काय बोलतात, सिक्स सेन्स म्हणजे इतकं पॉवरफुल झालंय की तू रात्री काय बनवणार आहेस ते समजेल आणि त्या हिशोबाने मी घेऊन आलो पाहिजे फरसाण. म्हणजे ह्याच्यातच तू विचार करते ना फरसाण टाकण्याचा?
ते बघ, ते बघ.
हा.
अगं माझी बतुकली.
माहिती होतं का तू असं काय बनवणार आहेस की त्याच्यामध्ये आपण फरसाण टाकून खाऊ शकतो?
अरे मला सुद्धा माहिती नव्हतं.
मग मला कुठून माहिती असणार जर तुलाच माहिती नव्हतं तर? आई ग, आले बतो.
चल.
थोड्या महिन्यांमध्ये भाव्या आता स्कूलला जाईल, म्हणजे मी तिला लवकरच टाकणार आहे. किंडर गार्डन असं ना लहान पोरांचा, त्याच्यामध्ये भाव्याला लवकरच टाकणार आहे. भाव्या, जाशील ना बेटा? जाणार ना? बसणार ना? आ आ बसणार ना छोट्या? हा, बसणार की नाही? गपचूप बसणार ना? बिग बॉस सीझन 8 बघता बघता थोडं पुढं पाठी करून करून माझी बायकोनी आता जेवण वाढलंय आणि आम्ही आता खायला स्टार्ट करतोय. टेस्टी बनवले, मी टेस्ट करून बघितले आणि सुगंध पण त्याचा छान छान येतोय. आमचं बाळ इथे आता त्याला जेवण भरवून टाकलं, त्याला पुन्हा एकदा रात्री भरवू झोपण्याच्या अगोदर, आणि ते पण टीव्ही बघतोय. त्या गोष्टींसाठी बोलला.
पिझ्झा, सॉरी, तो तीन गोष्टींसाठी हा बोलला.
हा
एक तर तो सुशांतला वाचवण्यासाठी, नॉमिनेशन मध्ये जे 5 लोक त्यांना वाचवण्यासाठी, आणि प्लेट.
हा हा म्हणजे चांगला खेळत होता गौतम गुलाटी पण. घरातल्यांना निगेटिव्ह वाटत असेल, बट तो ऍक्च्युअल मध्ये रिअल राहतोय आणि
त्याला थम्स अप आले आणि त्या करिश्माला थम्स डाऊन आले.
उचलू शकते का दाखव.
उचलतच नाही.
नाही पूजा, नाही नाही नाही, काय झालं?
ए बेटा बस झालं.
सारखी खाकरा मागते बच्चू. बस झालं बटू ना रे माझ्या बालाला. का बालाला खाकरा पाहिजे? हा, मम्मा नाही देते, मम्मा नाही देते, मम्मा नाही देते. हा तू, अरे कशाला तू तू बघ, तू इथून हात लाव, तू इथून हात लाव. हा बस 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 बस, बाकीचा धडा पकडतोय. हा हा, वा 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 वा. भाव्याला लय आवड झाली आता फोन पकडण्याची, पण ती काय करते, कॅमेरा नाही ते कॅमेरावरतीच बोट ठेवून असा हात ठेवून देते आणि त्याच्यामुळे मग कॅमेरा पूर्ण आपला ब्लर होऊन जातो. सगळं अंथरून बिंथरून टाकून झालंय, भाव्या झोपायला रेडी. आतमध्ये काय पूजा, काय काम नसेल तर या आता बाहेर झोपायला.
गोळ्या खाते.
या गोळ्यांनी काही आराम, काही फरक थोडाफार तरी? मला वाटतं पूजा सिरियसली डॉक्टर बोली तसंच असेल काहीतरी.
हा, पण मला एकदा स्वतःच्या मनाची शांती तर करायची आहे ना. एक्सरे पण काढायचे आहेत मला.
हां हां, मग ते आपण करू. बट आता ना आपण काहीतरी दुसरं बघितलं. मला वाटतं तुला मटक्याच्या पाण्याची ॲलर्जी नसेल, असू शकतं असं.
अरे लहानपणापासून मी ते
आता प्रेग्नन्सी नंतर तुला हे सगळं व्हायला लागलं, राईट? प्रेग्नन्सीच्या नंतर आफ्टर प्रेग्नन्सी सिमटम्स येते.
आलं त्याला, इनके वजह से बहुत कुछ हुआ है.
इनके वजह से ना जेनेटिक असतात पूजा ते.
अरे जेनेटिक नाहीये हर्ष.
पूजा प्रेग्नन्सी नंतर आता त्यात काहीतरी असेल रे. ते डॉक्टर आता स्वतः बोलते ॲलर्जेटिक, आपण एक्सरे काढू, बट आयुर्वेदिक पण ट्राय करू आपण, आयुर्वेदिक पण ट्राय करू.
अरे पण मला ती मी जरासं एवढंसं थंड खाल्लं ना, एवढंसं थंड खाल्लं ना का लगेच मला सर्दी होते.
हम्म हम्म
मला सकाळी मी दुपारी पण हे असं केलं का संध्याकाळी आल्यावर का एवढीशीच लस्सी पियालेली मी ऑफिसमध्ये.
ते मला माहिती आहे बाबा. हा मला माहिती आहे बाबू, बट का मग ते कमी पिलीस म्हणून जास्त पीत जा.
अरे चुप रे, तुझं तर एक अजब गजब आहे, सोड.
खाऊन पिऊन पूजा तंदुरुस्त राहशील तर हट्टी कशी राहशील, समजली? आपण करू काहीतरी आयुर्वेदिकचं पण ट्राय करू आणि प्लस आपण हे पण ट्राय करू की तू जरा तोंड शांत ठेवत जा घरी असताना, म्हणजे जास्ती हवा जाणार नाही गळ्यात आणि तुला जास्ती खोकला.
झोप चल.
ताई प्लीज बोला.
अंथरूण घातलंय फक्त, पिलो कोण ठेवणार? माझे पप्पा येणार आहेत, तिला डायपर कोण घालणार? ते नाही घातले बा.
तुझे पप्पा आले सिरियसली घरी तर चांगलीच गोष्ट आहे. बट <laughs> बट अरे आता पिलो तरी आता अचानक मी बघायला गेलो की काय करते, बाहेर येत नाही, त्यामुळे राहून गेलं ना पूजा.
अरे मग ते असं आलं का असं फक्त अंगावर चादर घ्यायची आणि झोपायचं, बाकी ठेवून जायचं.
हिला आहे ना कुठेतरी ना प्रॉपर असं ना मी बाहेर घेऊन जाणार कुठेतरी केरला वेरला साईडला, असं ते बेडवरती झोपून मसाज करतात ना डोक्याचा पूर्ण, असं वरतून तेलाचं भांडं सोडून येतं ना.
काय करते?
उकसवतेस मला तू, राग देतेस आणि मग मी रागवलेल्या गोष्टी पकडून अजून रागवते.
कुठून कुठून?
तर हिला असं घेऊन जाणार केरलाला आणि तिथं डोक्यावरती असं तेल बिल पडून असं गरम तेलाचं मालिश वालिश करून डोकं पूर्ण शांत करून आणणार आहे बाहेरून. येशील ना
कुठे?
केरलाला?
काय माहिती मला कुठे जायचं?
उषा पाहिजे होत्या.
उषा तर घे, तुला माहिती ना मला कुठे जायचंय?
माहिती आहे बाबा,
कुठे सांग, सांगच मला, आता ऐकायचंच आहे, सांग.
तुला जायचंय फिरायला मला माहिती आहे.
पण कुठे? ती मला कुठेतरी जायचंय, तुला मी सांगितलेलं पण स्टार्टिंगला रिलेशनशिप मध्ये असल्यापासूनच माझं रट लागली होती ही गोष्ट. हा? एवढा विसरलास?
शिमला का कुठेतरी बोललेलीस ना कुठे?
एक चुप,
अरे मला माहिती आहे कोणत्या तरी थंड ठिकाणीच बोललेलीस, मला माहिती पण आहे. आपण तो गेम पण खेळलो गुगलवाला की कोणतं ठिकाण फिरायला आवडतं. मी नाही विसरलो, बट मला ना आठवायचं आहे ते काय दार्जिलिंग काहीतरी. पूजा शिमला शिमला बर्फिली कोणती तरी जागा होती.
शट अप हर्ष, शट अप. कधीच बोललीच नाही मी तुझ्यासोबत हर्ष.
अगं मला स्वित्झर्लंड का काहीतरी लक्षात आहे. नाही नाही, मॉरिशियस का काय आता ते बॅन मालदीव्स.
<laughs> एवढं माहिती, एवढं माहिती.
अरे
एवढं माहिती आहे तरी नाटक करतो हर्ष. माहिती आहे ना मला तिकडे जायचं, माझं स्वप्न आहे तिकडे जाण्याचं.
आता ते स्वप्न मोड. मालदीव्सला बॅन केलंय.
नाही नाही माहित.
रिसेंटमध्ये काय चालू आहे, मालदीव्सचे जे मिनिस्टर आहेत ना काही काही, त्यांनी इंडियाच्या टुरिझमला घेऊन खूप बॅड बॅड कमेंट्स केलेत. मोदींना इस्रायलचा पपेट बोललं गेलंय आणि काय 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 काय, आणि त्या लोकांनी त्या मिनिस्टरला काढून, त्या मिनिस्टर लोकांना काढून पण टाकलंय. भाव्याने जस्ट जाता जाता हिच्या डोळ्यामध्ये ती काठी मारली तिच्या हातात येते आणि असं पूजाला सारखं अधूनमधून लागत राहतं. भारतबद्दल जर चुकीचं बोलत असतील तर we don't want to visit such kind of places.
okay Harsh, Maldives आणि अजून दोन प्लेस होते हर्ष.
And कोणते आता प्लेस होते? एकच एकच बोललेलीस पूजा, मालदीव्स आणि ते कोणते तरी बाली, बाली बोललेलीस ना?
हर्ष
मला सगळं लक्षात आहे,
ए काही लक्षात नाही तुझ्या. चल काही लक्षात नाही तुझ्या.
सगळं लक्षात आहे. मला लक्षात राहणारच, कारण की जेवढ्या गर्लफ्रेंड होत्या सगळ्या हेच बोलायच्या. <laughs> मालदीवला जायचंय, बालीला जायचंय, ते डोक्यात छापून गेलेलं आहे. <laughs> मजाक करतोय, कोणच नव्हती तुझ्याशिवाय,
मार डॅडाला, मार मार डॅडाला, तू मार मार अजून अजून मार.
तुझ्याशिवाय कोणच दुसरी गर्लफ्रेंड नव्हती मला. मस्करी करतोय दिवाळी.
भाव्या तुला दुसरी मम्मी हवी आहे.
मला 2-3 गोष्टी लक्षात होत्या. काय करायचे पूजा ना, आम्ही ऑफिसमध्ये होतो ना तेव्हा ना, तुम्हाला पण माहिती असेल, व्हॉट्सअपवरती ते गेम्स यायचे की फॉर्मवरती क्लिक करा आणि या माणसाला काय काय आवडतं ते सिलेक्ट करून दाखवा, तुम्ही किती ओळखता या माणसाला.
लाडू खाल्ल्यामुळे नाही अलर्जी झाली त्याच्यामध्ये काय होतं, काजू वगैरे होतं ना, ते सर्व, मग त्याची अलर्जी झाली.
तर त्याच्यामध्ये मी ओळखून म्हणजे तेव्हापासून मला लक्षात आहे की पूजाला मालदीव्सला जायचं आहे आणि बालीला जायचं आहे.
आमच्यात आणि मयाला कालपासून फोन केला नाही.
बघू जसा वेळ भेटेल, जसं बजेट प्लॅन अप होईल, सगळं काय होईल, आपण फिरायला पण जाऊ. जाऊ ना. बरं मला कुठे जायचंय सांग.
ते मला तू कधी बोललासच नाही.
अय्यो पूजा, काय कधीच नाही बोललो.
कधीच नाही बोलला हर्ष.
काय खोटारडी आहे पूजा, मी नाहीच बोललो.
हर्ष
मला मला कारण की खरं असं मला असं खरंच कुठं असं जायचं काय प्लॅन नाही.
तो कधीच नाही बोलला सर.
मला जास्त करून कसं आवडतं, गावच्या ठिकाणी जावं, शेतात म्हणजे आजूबाजूला गवत आणि थंडगार असला पाहिजे, पावसाळा असला पाहिजे, एक खाट असली पाहिजे, ते पण ढाबा टाईप खाट असते ना, तरी नेचरच्या जवळ राहून मला एन्जॉय करायला आवडतं. असं मालदीव्स आणि बाली वगैरेला तर टेम्पररी एन्जॉयमेंट आहे ना.
हा बेटा, हा बेटू.
नेचरच्या जवळ राहणं means best and the bestest precious enjoyment one could ever have. वेळ झाली झोपायची फ्रेंड्स, तर 1 वाजलाय. पूजा भडकायला लागली की आज पण तिला लवकर झोपायला भेटलं नाही म्हणजे. तर आता ही आपण डायपर रॅशेसची क्रीम वापरतो भाव्याला. तर रात्रभर 6, 7, 8 तास भाव्या झोपणार, तर डायपरनी रॅशेस नको किंवा काही इन्फेक्शन नको म्हणून. Good morning.
Good morning. Late झालंय मला, सकाळ रात्री झोपले नाही म्हणून.
मी तेच म्हणलं 10:15 वाजत आली पण तू गेली कशी नाही अजून. गुड मॉर्निंग फ्रेंड्स. तर उठायला थोडासा उशीर झाला पूजाला, निघेल आता पटपट. तुम्हाला उठवणार होतीस ना?
काय होतं मलाच लेट झालं.
चहा ठेव, चहा ठेव.
असं ठरवलं होतं आपण, पूजा बोलत होती रात्री की ती मला उठवणार आहे आज सकाळी, पण उठवलंच नाही.
चहा ठेवा.
बघूया. चहा झाला आहे ठेवून, पूजाने चपात्या बनवल्या, ती तिच्या टिफिनची तयारी करून बसली आहे. मला उठवणार होती ती काहीतरी कपडे इस्त्री करायला, बट तिलाच उशीर झाला. तर बघू आता तिची धावपळ चालू आहे, ती सांगेल मला. जस्ट एक छोटीशी हेल्थ टिप शेअर करायची होती तुमच्यासोबत की मी तर उठल्या उठल्या एक प्रॉपर एक ग्लास घेतो पाण्याचा आणि तो पितो. जेव्हा आपण असं पाणी पितो ना, तेव्हा तोंडामध्ये जी रात्रभर झोपल्यानंतर जी लाळ जमा झालेली असते ती पाण्यासोबत प्रॉपर आपल्या पोटात उतरली पाहिजे. त्याने काय होतं, जेवढं पण म्हणजे आपल्या शरीरात कोणत्या पण टाईपचा आजार आहे, दुखणं आहे किंवा काही आहे, त्याच्यावरती औषध म्हणून ती तयार होते आणि ती लाळ आपल्या अंगात गेली पाहिजे. म्हणजे म्हणून प्रॉपर 1 ते 2 ग्लास पाणी प्यायचा, आणि ते पण साधं सुद्धा नाही, म्हणजे नॉर्मल पिल्यासारखं ना, पाणी एकदम थोडंफार गागल करून आतमध्ये गेलं पाहिजे. म्हणजे तोंडातली जी पण लाळ असते जमा झालेली ती पाण्यामध्ये मिक्सअप होऊन प्रॉपर अशी गळ्यातून उतरली पाहिजे आतमध्ये पोटात. तेव्हा जाऊन कुठं मग जे पण आपल्याला झालं असेल, काही काही कोणतीही गोष्ट असू द्या, दुखणं असू द्या किंवा ताप, काही काही असू द्या, ते थोडंसं त्याला कमी करण्यामध्ये खूप फायदेमंद ठरतं. आणि ते पण पाणी उभा राहून नाही प्यायचं, बसून प्यायचं. आता मला जस्ट व्हिडिओ व्लॉग काढतोय म्हणून मी उभा आहे. तर हे 1 ते 2 ग्लास प्यायचं आणि फिट राहायचं. पाणी वगैरे पिऊन झालं, मग त्याच्या 5, 10, 15, 20 मिनिटानंतर उठा, फिरा, वॉशरूमला जा, खावा पिवा, काय पण करा. म्हणजे जस्ट एक हेल्थ टिप आहे, ती पण ऑफकोर्स मी राजीव दीक्षित यांनी सांगितली तेव्हापासून फॉलो करतोय मी. या सगळ्या अशा छोट्या छोट्या गोष्टींची मी काळजी घेतो हेल्थच्या बाबतीत, म्हणून मग ते मला लॉंग रनमध्ये कामी देतात. म्हणजे मला तुम्ही बघितलं असेल, जास्त करून कधी जास्त आजारी पडत नाही. कधीतरी म्हणजे वर्षातून एकदा माझा घसा बसतो सर्दीमुळे, आणि बस कधी पण म्हणजे हे चेंज होतं ना, आपलं सीझन चेंज होतं ना, ते सीझन चेंज होण्याच्या मधल्या फेजलाच मला बस थोडंसं एखादा हफ्ता किंवा 3-4 दिवसांचा घसा बसतो किंवा सर्दी होते. बाकी असं का जास्त काय हे होत नाही. तुम्ही पण बघितलं असेल ब्लॉगमध्ये की मी मुश्किलने कधीतरी आजारी पडल्यासारखं आहे. का? कारण की या छोट्या छोट्या गोष्टींना मी फॉलो करतो, म्हणून मला वाटतं की तुमच्यासोबत त्या शेअर कराव्या अशा. जास्तच लेट झाला.
सांगते नेहमी झोप झोप.
Bye bye bye. Pooja just गेली ऑफिसला, तुम्ही बघितलंच. भाव्या झोपली आहे, ती उठल्यानंतर तिची पण तयारी करेल. तोपर्यंत मी माझी तयारी करून घेतो, नाश्ता करून घेतो आणि सगळं आवरून घेतो घरातलं.
Okay, thank you so much तुम्ही इतका वेळ दिलात फ्रेंड्स व्हिडिओ बघण्यासाठी. भेटू आपण लवकर संध्याकाळच्या व्लॉगमध्ये. बघू दिवसभर काय होतं आहे, शेअर करेलच तुमच्यासोबत vlog through. Have a nice day friends, take care, bye bye. Really sorry friends, just video edit करत होतो मी आणि जस्ट मला वाटलं की माझ्याकडून एक फार मोठी चुकी होते, ती म्हणजे मी व्लॉग काढताना घरातला TV चालूच ठेवतोय. ते चालू TVचा आवाज पण मोठा असतो, ज्यामुळे म्हणजे ज्यामुळे असं होतंय, मी कमेंट्स पण बघितल्या की समोर म्हणजे आपले व्ह्युअर्स आहेत त्यांना ऐकणं म्हणजे आपण व्लॉगमध्ये काय चालू आहे त्याच्यापेक्षा TVचा आवाज येतोय आणि ते क्लॅश होत आहे आणि डिस्टर्बन्स होतोय. तर मी आत्तापासून काळजी घेईल या गोष्टीची की जेव्हा व्लॉग काढत असेल किंवा आमच्यामध्ये काय बोलणं चालू आहे किंवा तुमच्यासोबत काही मी शेअर करतो, तर मग मी TVचा आवाज पॉज करून ठेवत जाईल किंवा TVचा आवाज म्यूट करत जाईल किंवा इतका तरी कमी करेल की आपलं जे काय म्हणजे बोलणं वगैरे चालू आहे जे काय ते तुमच्यापर्यंत व्यवस्थित पोहोचेल रेकॉर्ड होऊन. ओके, तो रिअली सॉरी. आज समजा की असा लास्ट ब्लॉग असेल ज्याच्यामध्ये TVचा आवाज डिस्टर्बन्स म्हणून येत असेल तुमच्यासमोर, सो या गोष्टीची मी काळजी घेईल. आणि thanks comment करून कळवल्याबद्दल. तसं मला पण काल वाटलं रात्रीचा व्लॉग बघताना की TVचा पण आवाज मध्ये मध्ये येतोय, तर काळजी घेऊ या गोष्टीची. Thank you so much या गोष्टींना समजून घेतल्याबद्दल.